नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत उरुळी देवाची या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेले आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका अ, शिरवळकरांचा संग्रामसुद्धा उरुळी देवाची या मैदानामध्ये दाखल झाले आहे. दादा, आज कसं नियोजन आहे?
आज मालकांनी केले नियोजन.
मालकांनी नियोजन केले. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले उरुळी देवाची या मैदानामध्ये. मित्रांनो, सोन्या पण आलाय. वाई ना, वाई पांडे. आज कोणाबरोबर पळणार आहे काय? हां, रायफल बरोबर. बरं, कुठला रायफल? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, शंभू पण आला. शंभूचं गाव कुठलं दादा?
नीरा.
निरा. मित्रांनो, शंभू पण आलाय आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज?
आज गोकुळांना झेंडे वडकी.
त्या- कुणाबरोबर पण बैलाचं नाव काय?
त्यांचा नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी त्याबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
पहिलवान नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
घरचीच आहे.
कोण कोण?
शंभू सर.
मित्रांनो, शंभू आलाय आणि इकडं सरपंच पण आलाय. कसं नियोजन आहे आजचं?
घरचीच घरची.
घरचीच गाडी पळणार आहे का? वा वा, घरचाच साज.
हम्म.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय याचं? चिक्या. गाव कुठलं चिक्याचं? संभाजीनगर. आणि पलीकडचं?
दुश्मन.
दुश्मन कुठला? फुरसुंगीचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हिंद केसरी एक्का सुद्धा आलाय मैदानामध्ये. शंभू आलाय मित्रांनो. शंभूचं गाव कुठलं? सासवडकरांचा शंभू पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
वेदांत जेधे.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय साज?
साजन.
मित्रांनो, साजन पण आलाय. साजनचं गाव कुठलं आहे रे?
जाधववाडी.
जाधववाडी. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय
आज केलंय.
केलंय ना? बरं, चल शुभेच्छा.
हा.
शिट्टी आली बघा मित्रांनो. बरं बरं, आणि शिट्टी कोणाबरोबर आहे आज? मामाने केलं नियोजन. चला शुभेच्छा तुम्हाला. हो, नाव काय दादा याचं? सैतान. कुणाबरोबर नियोजन आहे आज? माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अर्जुन पण आलाय. कसं आहे नियोजन आज अर्जुनचं?
याला काय माहित नाही.
माहीत नाही. बरं, चला. अजून कोणती बैल आणली?
पाखरे आलाय आता.
पाखरे आलाय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नागे आलाय आणि ह्याचं नाव इंद्रा. कसं नियोजन आहे आज नागे इंद्राचं?
हे चॉकलेट बरं आहे.
चॉकलेट बरोबर आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
बाहेर चॉकलेट.
मित्रांनो, काशी पण आलाय. कुठला?
खडकवासला.
खडक बसला. आणि पलीकडचा?
मारणेवाडीचा पाखरे.
मारणेवाडीचा पाखरे. आणि हा
किरकटवाडीमधलं त्याचं नाव.
किरकडवाडीमधला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, फौजी पण आलाय. फौजीचं गाव कुठलं? पुनावळे. बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय? हाय नियोजन. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पिवरीचा राणा पण आलाय. कसं आहे नियोजन आज?
आज मध्ये.
येजबाबा मंदिरने केलं का नियोजन? मग काय ओकेच असणार. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चित्रा पण आलाय आणि पलीकडचं नाव काय? ओम्या. ओम्या आणि चित्रा. आणि ह्याचं नाव काय रे मित्रा पलीकडचं? चेंडू आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणावळ्याचा हरण्या पण आलाय. मित्रांनो, तेजा पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
नाही सांगता यायचं.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, पाडेगावकरांचा लक्ष पण आलाय. कसं नियोजन आहे रे?
ड्रायव्हरांनी.
ड्रायव्हरांनी केले. बरं, चल, शुभेच्छा तुला. मित्रांनो, फायर पण आलाय. मित्रांनो, सोम आहे पलीकडचा. कुठलं गाव रे?
उरळी.
देवाची उरुळी. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन फायर आहे.
फायर आहे. कसं काय पण फायरचं कोणाबरोबर आहे?
फायरचे आणि एकावर आपली घरची गाडी पळणार आहे.
बरं, आणि त्यो पलीकडचा?
सोमाला श्रीकांत उमरे बोरगावकरांचा बागड आहे.
बागडे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुंदर आलाय. गाव कुठलं? सोमेश्वरचं आहे. आणि ह्याचं बावरे आहे. बरं बरं, कसं काय नियोजन केलंय?
नियोजन असं आहे, अं, तो वडकीत राहिलेला भारत सोबत आहे आणि हा तेज मुळशीचा तेज आहे त्याच्याबरोबर.
हं. बरं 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 हां. ते बरं, मुळशी त्याच्याबरोबर. चला, शुभेच्छा. मित्रांनो, चेतक आहे. कुठलं गाव चेतकचं? बोरचा चेतक आहे. आणि ह्याचं नाव काय? सोन्या. गाव कुठलं? बोरला. चाळीसगाववरून आलाय. बरं, कुणाबरोबर पळणार आहे काय? कुणाबरोबर पळ? बाकरवाडीचं बैल आहे का? बरं, चला, शुभेच्छा. मोन्या. मित्रांनो, मोन्याचं गाव कुठलं? लोणी कळबचं. कसं नियोजन आहे आज? साताऱ्यातला बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बाजी बघा. कुठलं गाव बाजीचं? घोटावडे. कसं काय नियोजन आहे आजचं? चांगलं आहे. कुणाबरोबर पळणार आहे अंदाज? मालकांना. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, बादल आणि रोमन पण आला. गाव कुठलं दादा?
कोरेगाव बाकरवाडी.
कोरेगाव बाकरवाडी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.